नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय हिंदू राष्ट्र. मी आपलीच संगीताताई वानखेडे. बोला, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. सो या तरी या, मला तो सो शब्द येणार, बरेच जण बोलले ताई म्हणू नका, फरक ते सवय पडली हो ते लेकींमुळं माझ्या. तरी या, पटापटा पटापटा या, बोलायला सुरुवात करते. आजची आपण नाटकबाज माणसाची सभा नाशिकमधली बघितलीच असेल. आता त्यांनी जर नगरवरनं नगरला शिर्डीवरनं लोक दम देऊन बोलवली म्हटल्यावर शिर्डीमध्ये तर किती जमा केली असेल हे सगळ्यांच्या लक्षातच म्हणजे आलं असेल, त्याच्याबद्दल काही वादच नाही. परंतु सभेमध्ये हा माणूस जास्त बोलतोय तो फक्त राजकारणावर, हा आरक्षणावर बोलत नाही. ओनली वन राजकारण. आरक्षणावर एकच शब्द असतो, मी एक इंच हटणार नाही, मी आरक्षण घेतल्याशिवाय मागे सरणार नाही, बस. एक दोन चार शब्द आहेत. आमच्या लेकरांचं घेताय, आमच्या लेकरांना मोठं करायचंय, मराठ्यांना मारायचं का, मराठ्या मराठ्यांना काढायचं, हे आपले एक सात आठ शब्द आहेत, ते फिक्स आहेत. अं, परंतु आता मात्र असं झालेलं आहे ना की फक्त पाडायचे, कसे पाडायचे, असे पाडायचे, असं राजकारण करायचं, तसं राजकारण, अगदी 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 हेच हेच, मी देईल तेच उमेदवार उभे करायचे, तुम्ही अजिबात तुमच्या मनाने मत कुणाला द्यायचं नाही, मी सांगेल त्यालाच मत द्यायचं, असं झालं त्या गोष्टी. आजचा हाईड किस्सा म्हणजे असं आहे ना की बाबा टपावर बसलाय, टपावर बसलाय बाबा. अरे हे कशाला करतय? मला असं वाटतं त्याला जोरात लागलेली असावी.
आता कंबर दुखत होती, आज त्याचं पोट पण दुखत होतं. दोन दिवसापासून कंबर दुखत होती, आज त्याचं पोट. लोक त्याला म्हणत होते पाटील आत, पाटील आत बसा ना, पाटील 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 आत बसा, पाटील पाटील आत बसा, पाटील. आणि पाटील करतो. अरे मला सांगा खरंच. आणि त्याच्या सोबतची माणसं आपली त्याच्याकडे अशी बघतात, जे सोबतचे सुद्धा शॉक आहेत, सोग सोबतचे माणसं पण चक्रावून गेलेले आहेत याच्या ऍक्टिंगला. इतकी खतरनाक ऍक्टिंग ना याची की त्याच्या सोबतच्या लोकांना हसायला येते आता, असं म्हणायला हरकत नाहीये. काय ती ऍक्टिंग, बाप रे बाप. परंतु ती ऍक्टिंग कशाची होती? अरे त्याला जोरात लागलेली होती. मला असं वाटतं की तुम्ही ना आता त्या त्या तुला ज्या दोन दोन कोटीच्या कोटी कोटीच्या लोक गाड्या देतात ना, त्याच्याऐवजी तू एखादी व्हॅन शरद पवाराला सांग की त्या व्हॅनमध्ये टॉयलेट बाथरूम सगळं काही असेल. त्या व्हॅनमध्ये असं नाही का एक आपलं हे करा म्हणावं, वर कटघर करा की त्यात मी उभा राहणार आणि आपलं लोकांना हातवारे करणार, मला जर काही शिसू आली तर मी पटकन खाली जाणार, पटकन करून येणार. तर अशी व्हॅन तू सांग की बाबा मला द्या म्हणून, असं नाही का एक शरद पवाराकडे मागणी करते व्हॅनची, देतील तुला लगेच. पण ते काय ते कसलो आहो ते, हे मला कळलंच नाही, याचा अर्थच नाही कळलाय. आणि ते लोक आत बसा पाटील, गाडीत बसा पाटील, पाटील. अरे काय काय शप हाईड हाईड झाली ऍक्टिंगची, पार केली हाईडने, हॅट्रिक पार केली पार. एवढी खतरनाक आणि जबरदस्त ऍक्टिंग, बाप रे बाप, कठीण आहे. आणि अक्षरशः म्हणजे बिचाऱ्यांचे जे लोक होते ना ते ढसा ढसा रडत होते हो, फार त्या लोकांना काळजी बघायची, ढसा ढसा ती लोक लोक रडत होती, पाटील आत बसा पाटील. काय झाले माहिती का, जे बाहेर आहेत तेही त्यांचेच कार्यकर्ते, फक्त जे ज्यांचं ज्या समाजाच्या लक्षात आलेलं आहे एकंदरीत आता की अ हा खोटारडा माणूस आहे, हा आरक्षणासाठी लढत नाहीये, हा आरक्षणासाठी झगडत नाहीये, तर हा राजकारण करतो. हे ज्या वेळेला समाजाच्या लक्षात आलं आणि याला कळून चुकलं की आता समाजाच्या लक्षात आलेलं आहे, हा म्हणतो डॉक्टर स्वतःच्या तोंडाने सांगतोय, डॉक्टरलाच कळत नाही मला काय आजार आहे, डॉक्टरला आजारच माझा सापडत नाही. अरे तुला जर आजारच नाही तर डॉक्टरला सापडेल कसा तुझा आजार? हाच म्हणतो हा, डॉक्टरलाच कळायला मार्ग नाही म्हणतो मला आजार काय, माझा आजारच कळणार नाही म्हणतो डॉक्टरला. बरं हाच काय सांगतो, डॉक्टरने मला सांगितलंय बघा, आता साताऱ्याच्या डॉक्टरने सांगितलं याला काहीच आजार नाहीये, हा नॉर्मल आहे बरं का, हा नॉर्मल आहे, याला हायपोथर्मिया झालाय फक्त, ह्याला काहीच झालेलं नाहीये. हायतो हायपोथर्मिया कुणालाही होऊ शकतो, अगदी मला तुम्हाला कुणालाही. जर आपण जास्त दगदग केली, कुठं गर्दीच्या ठिकाणी गेलो किंवा जास्त गरमीमध्ये थांबलो, उन्हात थांबलो तर आपल्याला ते होऊ शकतं, डिहायड्रेशन वगैरे, डिहायड्रेशन हायपोथर्मिया आपल्याला होऊ शकतो. तर डॉक्टरांना तेवढंच कारण सांगितलेलं आहे, बाकी काहीच नाही, बाकी काहीही नाही, सगळं नॉर्मल आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं. परंतु हा माणूस काय म्हणतो, हा माणूस म्हणतो डॉ आता त्याला ज्या वेळेला साताऱ्याच्या डॉक्टरांनी त्याची पोल खोल केली त्यावेळेला त्याला सुचत नाही आता काय करू ते. मग आता याला काय केलं, याला गॅलक्सीमधल्या डॉक्टरने सांगितलेलं याला आराम करा. मग हा गॅलक्सीच्या डॉक्टरचं सांगतो, डॉक्टरने मला सांगितलंय तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही अजिबात फिरू नका, तुम्ही डॉक्टर, तुम्ही पाटील, तुम्ही अजिबात दौरे बिवरे रद्द करा, पण मी जोपर्यंत माझ्या समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत थांबणार नाही. डॉक्टरलाच कळत नाही, डॉक्टरलाच कळत नाही मला काय आजार येते. अरे तुला आजारच नाही तर डॉक्टरला कळणार कसं आहे रे बाबा, तुला आजारच नाहीये कसा कळणार डॉक्टरला सांगा. म्हणजे काय झालंय माहिती का, डॉक्टरला पण फेल, डॉक्टरला पण वेड्यात, समाजाला पण वेड्यात, सगळ्यांना. तो तो माझ्या मला डॉक्टर कुठेही हात लावला आणि कुठेही त्याचं नाही का त्याने तपासणी करायला सुरुवात केली तिथं हाडच लागतात. कुठेही त्याने हात मला हात ठेवला डॉक्टरने तपासायला की त्याला हाडच लागतात. याचं आहे ना, ज्या वेळेला हा उपोषणाला बसला होता, याने दंगल घडवून आणली, तेव्हाचं वजन करायचं ना आताचं वजन, नक्कीच याचं आहे ना आठ दहा किलो वजन वाढलं असेल बघा. हा हा सांगतोय ना माझं वजन, अरे तू खातो लई, तुझं वजन जरी तेवढं असेल ना तरी तुझे मित्रमंडळी सांगतात, तुझ्या गावातले शेजारचे बाजारचे, तुझ्या ग्रामपंचायतले मधले सरप ते सदस्य सुद्धा सांगतायत मला, अंतरवाली सराटीमधल्या ग्रामपंचायत मधले सभासद सदस्य जे असतात ना ते पण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ते पण सांगतायत ताई याचं खाणं काही थोडं नाही, हा लय गदाडभर ताटभर खातोय, याचं दिसत असेल तुम्हाला असा, पण हे असंच नाहीये, ह्याला खायला लय लागतं म्हणले. हा हा हे असलं हे खायला लय त्याला काय आता ते बारसकर महाराजांनी सांगितलं ताटभर मटण लागत होतं त्याला, मटण खाऊन तो आपलं हे करायचा, उपोषण करत होता. सो अशा पद्धतीमध्ये त्याचं एकंदरीत चाललेलं आहे. समाजाला वेड्यात काढायचं काम, समाजाला मूर्खात काढायचं काम, समाजाला अक्षरशः Yes yes only night ninety king, अगदी खरं बोलताय तुम्ही. आणि म्हणजे फार फार हा माणूस आहे ना, तुम्हाला सांगते, फक्त विधानसभेची निवडणूक होऊ द्या हो, मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. विधानसभेची निवडणूक उद्या तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की हा नाही, हा पोपटासारखा बोलला ना, याला उभं कुणी केलं, याला काय काय, म्हणजे सगळं सगळं अगदी. कारण काय माहिती की याने कितीही आकांत तांडव करू दे, समाज यांनी सांगितलेल्या बघा हा माणसं उभं करत नाही, केले तरी अपक्ष करणारे जे महाविकास आघाडीच्या संमताने उभा करणारे की बाबा तुम्ही या ठिकाणी आम्हाला मदत करा, आम्ही जो म्हणजे मी जो माणूस देणार म्हणजे एकंदरीत काय तो महाविकास आघाडीचाच माणूस असणार आहे, परंतु फक्त नाव जरांगेचं असणार आहे त्या माणसाला की नाही मी हा अपक्ष जरा केलं तर अंदाज सांगते मी, अंदाज तुम्हाला जर झालं तर असं होणार की बाबा हा माणूस हा एखाद्या माणसाचं नाव सुचवेल, जर समाजाने विरोध केला तर, समाजाने जर विरोध केला की नाही आपल्याला आपली माणसं उभीच करायची नाही, काय आता आम्ही ऐकणार नाही तुमचं, तर हा व्यक्ती काय करेल माहिती का, हा व्यक्ती माणसं उभी करेल अपक्ष म्हणून, आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडनं असं घेईल की बाबा या ठिकाणी तुम्ही माणसं उभी करू नका, आम्हाला मदत करा, आणि तिथे अशी घोषणा करेल की महाविकास आघाडीने आपल्याला मदत केलेली आहे, महाविकास आघाडीने त्यांची माणसं उभी केली नाही, त्या ठिकाणी आपला माणूस उभा आहे आणि त्या आपल्या माणसाला महाविकास आघाडी मदत करते, याचा अर्थ आपणही त्यांच्या माणसाला मदत करायची. म्हणजे काय, कदाचित त्यांचा माणूस निवडून आलाच तर तो महाविकास आघाडीमध्येच जाणार आहे, अपक्ष म्हणून फक्त त्याला उभं करायचं लढताना, जर समजा असं झालंच तर, उभं करायचं ठरलंच तर, नाही तर हा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के महाविकास आघाडीचेच माणसं उभे करणार, त्याच लोकांना आपल्याला मदत करायची आहे, त्याच लोकांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, कारण ते आपल्याला आरक्षण देऊ शकतात, असं हा एक नाटक करू शकतो. सो हे तर हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे, समाजाच्या लक्षात आलेलं आहे, त्यामुळं अं, याचं आता नाही शिजणार याची डाळ कुठं. आणि याचं बऱ्यापैकी मला असं वाटतं पितळ उघडं पडलेलं आहे, त्याच्यामुळं आता याला ते पोटात दुखणं, कमरेला पट्ट लावणं, काय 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 बरं बोलायला लागला की असा बोलतो बाई बाई बाई, आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तर डायरेक्ट आणि असं बारीक बघते ते कोण कोण आले, मीडिया आहे का बरं. हा हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी सुद्धा हा कुठं बेड बेडवर झोपलेला त्या याच्यात साताऱ्यामध्ये, रॅलीतनं त्याला काय चक्कर आली, निघून गेला, सभा सभेला माणसं नव्हती म्हणून. आणि तिथं पण तिथं सुद्धा मीडियावाल्यांना बाईट देतो हा. देवा म्हंटल काय करावं, इतकं वेड असावं का? त्याला माहितीये हा चान्स आहे, परत नाही, हाच चान्स आहे. त्याच्या भाषात मध्ये त्याची जी भाषा आहे ना, भाषा शैली, त्याच्यामध्ये बघा ना गुरमी, की ना भूतो ना भविष्य अशी लोक मी जमा केली. अरे तुझी काहीच नाही. अण्णा हजारेला देशातनं सपोर्ट मिळाला होता, देशातनं, तरीही त्या माणसाने मातीशी जोडलेली नाळ तोडली नाही. अण्णा हजारेंनी ज्या वेळेला आंदोलन चालू केलं ना, त्यांना देशातून सपोर्ट मिळाला होता, अख्ख्या देशातनं, फक्त महाराष्ट्र नाही. तुझ्या मागं फक्त महाराष्ट्र उभा आहे, ते पण आता अगदी बोटावर मोजण्या इतकी लोक, ते पण कोण? मुसलमान आणि महाविकास आघाडीची लोक. तुझ्या माग कट्टर हिंदुत्ववादी नाही आहेत, मराठे सुद्धा नाही आहेत, कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे आमचा धर्म गहाण ठेवून या माणसाने जे काही याची लढाई चालू केली ना, त्याच्यासाठी आमचा धर्म गहाण ठेवला यांनी, आणि आता आम्ही ते होऊ देणार नाही. हे समाजाच्या एकंदरीत लक्षात आलेलं आहे, म्हणून समाजाने याला पाठ फिरवलेली आहे. अगदी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातनं, प्रत्येक तालुक्यातनं मला फोन येत आहेत आणि अगदी अपडेट देतात. आज सुद्धा नाशिकमधनं मला शंभर फोन असतील की काय घडलंय ताई, काय झालंय, कशा पद्धतीमध्ये काय, इथे पण कसं नियोजन लावलं. अगदी अगदी तुतारीचाच प्रवक्ता आहे तो, तो मशाल आणि तुतार ह्या दोन, बाकी त्याला काँग्रेसचं पण एवढं काही घेणं देणं नाहीये, फक्त ते महायुतीत आहे त्यामुळे ते काहीतरी काँग्रेसवाल्यांना थोडंफार हे करत असेल, नाहीतर काँग्रेसचंही त्याला हा खा काही घेणं देणं नाही. सो तो तुतारीचा माणूस आहे, तो मशालीचा माणूस आहे, हे समाजाच्या लक्षात आलेला आहे. आणि आता समाजाने ओळखलेलं आहे की याचा हेतू काय आहे तो. त्यामुळं उरले सुरले जे काय असतील थोडेफार अगदी साधे भोळे माणसं माझी, तेही समजून घेतीलच. तोपर्यंत माझा लढा तर काय मी बंद करणार. मी दररोज बघा, हा जोपर्यंत सांगते काय मी त्याला अटक होत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही, तोपर्यंत मी त्याचं पितळ उघडं करतच राहणार. जी जी मला माहिती मिळते ती ती काय होतं माहिती का, सर्वसामान्य समाजापर्यंत ती माहिती पोचत नाही आणि याची लोक तर ती बाहेर काढणारच नाही ना. म्हणून माझं ते कर्तव्य आहे माझ्या समाजाला वाचवण्यासाठी, माझ्या समाजाला जगवण्यासाठी मला त्याची जे काय आहे ना खोटं रूप ते समाजाला, प्राचू एकदा याला घे रे बाबड्या, समाजाला दाखवणं फार गरजेचं आहे आणि मी ते दाखवते. त्या दाग म्हणजे माझ्या कार्यातनं बरीच जनजागृती झाली. हे मला जी लोक मला ट्रोल करत होती ना ती लोक सांगतात की ताई मी ट्रोलर होतो तुमचा, मी ट्रोल करायचो तुम्हाला एकेकाळी, मी खरंच खूप गलिच्छ बोललेलो आहोत आहे तुम्हाला, पण आज मला कळतंय की नाही, तुम्ही जे बोलत होता ना ते अगदी एक हजार एक टक्का खरं आहे. ज्या म्हणजे एकेकाळी असं होतं ना की मला त्रास देण्यासाठी, मला धमक्या देण्यासाठी कॉल येत होते. आजची परिस्थिती अशी आहे की मला कॉल येत आहेत, परंतु ते मला माझं समर्थन करण्यासाठी, माझं कौतुक करण्यासाठी की तुम्हाला मानलंच पाहिजे. आम्ही म्हणजे अक्षरशः आमची अजूनही हिंमत होत नाहीये त्याच्या विरोधात मध्ये कमेंट टाकण्याची सुद्धा, कारण त्याची माणसं फार घाणगलिच्छ बोलतात होता. या आई बहिणीहून बोलतायत, आया बहिणीहून बोलतायत, जे सहन होण्यापलीकडचं आहे, नाही सहन होते. मूर्ख माणसं आहेत ती. आणि कुठेतरी आम्ही त्यांच्या नादाला लागून आम्हीही तसंच झालो होतो एकेकाळी, आम्ही सुद्धा आया बहिणींना शिव्या द्यायला लागलो होतो. परंतु आम्हाला आत्ता मात्र कळले की नाही, मराठे असं करूच शकत नाही, छत्रपतींचे मावळे असे करूच शकत नाही, छत्रपतींच्या विचारांची माणसं असं कधीच वागू शकत नाही. छत्रपतींच्या मावळ्यांनी आणि छत्रपतींनी नेहमी मर-, महिलांचा आदरच केलाय, सन्मानच केलाय, त्यांचा कधीच अनादर केला नाही. त्यांनी त्या हिरकणीची चोळी बांगडी देऊन तिचा सत्कारच केलाय, का तर ती लेकरासाठी गड चढून खा उतरून खाली आली होती. त्यांनी त्या रायबागांचा सत्कारच सन्मानच केलाय, तिला चोळी बांगडीच दिली आहे, का तर ती महिला असून सुद्धा त्यांच्या विरोधात लढत होती की मी माघार घेणार नाही. ज्या वेळेला त्या रायबागनला त्यांच्या मावळ्यांनी कैद करून आणलं, त्यावेळेला छत्रपतींनी सांगितलं की अरे ती तिच्या राष्ट्रासाठी लढत होती, तिचं राष्ट्र वाचावं म्हणून ती रडत होती, लढत होती, ती तिच्यावर राग व्यक्त करायचा नाही. त्यामुळं तिला मुक्त करण्यात आलं आणि तिची चोळी बांगडी देऊन तिची ओटी भरण्यात आली. काही भाग सुद्धा, काही प्रभाग सुद्धा छत्रपतींनी तिला दिला होता की तिलाही जगायचं आहे, तिच्या लेकरालाही तिला जगवायचं आहे, शेवटी तीही राजघराण्यातली आहे. तर आपल्याला तिला असं म्हणजे सोडून देऊन म्हणजे असंच नाही वाऱ्यावर सोडलं, तर तिला काही प्रभाग सुद्धा दिला होता. तर छत्रपतींचे मावळे असे आहेत, छत्रपतींचे मावळे कधीच स्त्रियांना चुकीचं बोलत नव्हते, कधीच. अगदी रायबागन हे तिला किताब मिळालेला होता मुघलांकडनं, तीही हिंदूच होती, परंतु मुघलांच्या जरी स्त्रिया असतील ना तरी सुद्धा छत्रपतींच्या काळात मध्ये त्याही सुरक्षितच होत्या, त्या सुद्धा सुरक्षितच होत्या, एवढं लक्षात ठेवा छत्रपतींच्या काळात मध्ये. त्यामुळे फार खंत वाटते, फार वाईट वाटते की अरे इतकं इतके वाईट का रे तुम्ही लोक, इतकं वाईट वागू शकता. फार फार भयंकर परिस्थिती महाराष्ट्राची आज या जरांगेच्या कार्यामुळे झालेली आहे. आणि याच्यामुळे ना म्हणजे समाजात तर तेढ निर्माण झालेलेच आहे, परंतु महिला सुरक्षित नाही एवढं लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाची बाब लक्षात घ्या, यांनी कुणाला सोबत घ्यायला लागला, त्या लोकांना ज्या लोकांकडे दया मया काहीही नसतं, भावना भावना बिलकुल भावनाशील लोक असतात ते, त्यांना भावनाच नसतात.
भावनाच नसतात त्या लोकांना. आज आपण बांगलादेशची बघतोय काय ते परिस्थिती, आणि ही लोक जर बांगलादेशचं उदाहरण आपल्याला देत असतील तर हे बांगलादेश करायला कमी करतील का हो महाराष्ट्राचं? नाही. त्याच्यामुळं आता आपल्याला धर्म वाचवणं फार गरजेचं आहे. धर्मासाठी अगदी कंबर कचून उभे राहा, कारण छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती, हे कदापि विसरू नका. हे विसरायलाच नको, आपण विसरायलाच नको. पुन्हा एकदा आठवण करून देते, छत्रपतींच्या सैन्यामध्ये कदाचित थोडेफार मुसलमान असतील तर ते मुसलमान नव्हतेच, त्यांना हाणून मारून मुसलमान केलेलं होतं, एवढं लक्षात ठेवा. ते मुसलमान नव्हते, ते आपलेच बांधव होते आणि त्यांना हाणून मारून मुसलमान केलेलं होतं, म्हणून ते कदाचित, आणि त्यांना हे त्याचा बदला घ्यायचा होता म्हणून ते छत्रपतींच्या सैन्यामध्ये सामील झालेले होते. छत्रपतींच्या काळानंतर संभाजी राजेंचा ज्या वेळेला त्यांनी इतका वाईट पद्धतीमध्ये अंत केलाय, त्यानंतर जे हाणून मारून मुसलमान केले होते ना, त्यांना पुन्हा या मुघलांनी त्यांच्या ताब्यात घेतलं. पुन्हा त्यांना म्हणजे काय झालं तर त्यांनी जरी बाहेर निघण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना निघू दिला नाही. इतिहास वाचा, त्याच्यामध्ये कळेल तुम्हाला काय ते. ज्या मस्जिदींवरती, ज्या किल्ल्यांवरती मस्जिदी आहेत त्याचं कारण असं की ते छत्रपतींनी त्या मस्जिदी उभारलेल्या नाहीत. त्याचं कारण असं आहे की <coughs> त्याचं कारण असं आहे की छत्रपतींच्या अगोदर, छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याच्या अगोदर आपल्या देशावर, आपल्या महाराष्ट्रावर साडेसातशे वर्ष मुघलांनी राज्य केले. त्याच्यामुळं बरेच किल्ले हे त्यांनीही बांध, म्हणजे असं मी म्हणत नाही सगळेच त्यांनी, काय थोडेफार असतील ते त्यांनी बांधलेले, आणि त्या त्या किल्ल्यांवर मग त्यांनी त्यांच्या मस्जिदी त्या तयार केलेल्या होत्या. किंवा ज्या वेळेला ते किल्ले जिंकायचे छत्रपतींकडनं त्यावेळेला ते त्यांची मस्जिद त्या ठिकाणी तयार करायची. छत्रपतींनी मस्जिदी तयार नाही केलेल्या किल्ल्यांवर, तर ज्या वेळेला ते आपल्याकडनं किल्ला जिंकायचे, त्यांच्या ताब्यात किल्ले होते, त्यावेळेला त्यांनी त्या मस्जिदी तयार केलेल्या किल्ल्यांवर. त्यामुळं काही एक संबंध नाही की छत्रपतींनी मुसलमान मावळ्यांसाठी मस्जिदी तयार करून ठेवले होते, अजिबात नाही. हा जो संभ्रम समाजामध्ये पसरवण्याचं काम ब्रिगेडी करतायत, कम्युनिस्ट लोक करतायत, तर त्यांच्या त्या याला बळी पडू नका, त्याला बळी पडायचं नाही आपल्याला. हा, जसं काही तो नाही का जितेंद्र आव्हाड बोलतो, बाराशे वर्षापूर्वीची ती कबर आहे म्हणतो, बाप रे बाप, बाराशे वर्षापूर्वीची कबर आहे, ते मस्जिद आहे म्हणतो विशालगडावरची. मला असं वाटतं याचंच थडगं बांधावं तिथं, हा, आणि दररोज कुत्र्याला पाठवावं तिथं याला आंघोळ घालायला त्या थडग्यावर, जा बाबा याला पवित्र करून एखादं कुत्रं तिथं ठेवा. तर असे आपले महाभाग आहेत जे आपल्याच धर्माच्या मुळावर उठलेले आहेत, परंतु आपल्याला मात्र सतर्क राहायचं आहे. आपल्याला मात्र आत्ता ह्याच्या जरांगेच्या आणि जे काय त्यांनी पेरणं लावलं ह्यांच्या कटकारस्थानाला बळी पडायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. सो हरकत नाही, जरांगेला मला वाटतं कुणीतरी जमाल गोटा दिला असणार आहे आज, आणि त्याच्यामुळे त्याची फार हालत बेकार झाली होती बिचाराची आज. त्याच्यामुळं हो त्याला बहुतेक जुलाब वगैरे लागलेले असावेत आणि त्याच्यामुळं काहीतरी नाही का खूप पोटात कळ आली होती त्याच्या. पण काय झालं माहिती आहे का त्याला, मी आता नाही का शरद पवाराला सांगते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून की बाबा रे त्याला एक अशी व्हॅन बनवून दे, त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम सगळं काही असेल, कारण त्याचे हाल होणार नाहीत. आज बघ ना टपावर बसून, काल पण एक कुणीतरी फोटो टाकला होता, त्याच्यात पण मला असं वाटतं होतं काहीतरी पॅन्टीतच झालेली होती काय काय माहिती, पॅन्ट पूर्ण पिवळी दिसते. एक फोटो एका भावाने टाकलेला आहे. तर फार म्हणजे अशी हाल करू नका हो त्याचे, कारण तुमचा पक्ष वाचवण्यासाठी तो बिचारा इतका झटतोय महाराष्ट्रभर, एवढा जीवाच्या आकांतेने इतकी ॲक्टिंग करतोय, एवढा ॲक्टर भारी तुम्हाला कुठंच मिळणार नाही. इतका अभिनय त्याचा छान आहे, मस्त आहे, खूप छान अभिनय आहे आणि खूप सुंदर असे असा तुमच्या तुतारीसाठी त्याने प्रयत्न करणं लावलेला आहे. तर माझी विनंती आहे शरद पवाराला की त्यांना एक ती व्हॅन जी असते ना, व्हॅनी व्हॅनिटी व्हॅन काहीतरी म्हणतात ना त्याला, ती व्हॅन त्याला एक बनवून द्या, जेणेकरून त्याची अशी फजिती होणार नाही. तर त्याची तुम्ही दक्षता घ्या, कारण तो माणूस तुमच्यासाठी फार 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 झटतोय, फार कष्ट त्याने करणं लावलेले आहेत आणि नक्कीच त्याचा फायदा होईल, थोडाफार का होणार तुम्हाला होईल, थोडाफार, जास्त नाही होणार. हिंदू जागा झालेला आहे त्यामुळं नाही जास्त होणार आहे, फक्त मराठवाड्यापुरता होईल जसा मागच्या वेळेस झाला तसा, आणि सोलापूरमध्ये होईल जर झालाच तर, बाकी कुठं होणार नाही. बाकी हिंदू जागा झालेत. आणि हो लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, जी लोक बोलतायत ना की बाबा सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भारी, जी लोक बोलतायत, जयंत पाटील बोलतायत की कुठून एवढे पैसे द्यायचे, लाडकी बहीण योजना का चालू केली, लाडका भाऊ योजना का चालू केली, सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार येतोय. आज तोच संजय राऊत म्हणत होता आमचा सरकार आल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये वाढ करू. वाढ जाऊ द्या, तुमची ती लाडकी बहीण योजना बंद करतील, त्याच्यामुळं सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात ठेवा, आपल्यालाही आपल्या लाडक्या भावालाच निवडून द्यायचं आहे. हा, आपल्यालाही कुणाला मतदान करायचं एवढं लक्षात ठेवा, आपल्याला महायुतीलाच मतदान करायचं आहे. त्यामुळं या यांच्या बंकसगिरीवर विश्वास ठेवू नका.
महाआघाडीने खूप काही केलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे, चांगलं काम करतायत आणि इथून पुढेही करतील. अडीचच वर्ष सरकार त्यांच्या हातात होतं, परंतु त्यांनी समाजाच्या हिताचाच विचार केला. आणि शिंदे साहेब तर राहो गोरगरिबांचं सरकार येते. शिंदे साहेबासारखा तुम्हाला खरं सांगते ना भूतो ना भविष्य असा मुख्यमंत्रीच होणे नाही, असा दिलदार मुख्यमंत्रीच होणे नाही. त्या माणसाचा हात आकडताच नाही यावं. त्याने भरभरून समाजाला दिले, भरभरून दिले. त्यामुळं त्या माणसाच्या बद्दल तर काय सांगायचं की परमेश्वर त्यांना, खरंच सांगते मी तुम्हाला, खूप त्यांना दीर्घायुष्य लाभो. आणि असा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभलाय, खरंच या महाराष्ट्राच्या जनतेचं पुण्य म्हणायचं की त्यांना असा मुख्यमंत्री लाभलाय की जो इतकं भरभरून फक्त वाटतोच आहे बिचारा, प्रेमही देतोय आणि अगदी सर्व सोयी सुद्धा देतोय. आणि त्यांना जोड जोड जी आहे ती अगदीच फडणवीस साहेब तर आहेच आहे त्यांच्या जोडीला, त्याच्याबद्दल काही वादच नाही की मुख्यमंत्री साहेबांनी काहीतरी नियोजन केलं असेल आणि त्यांना त्यांनी नाही म्हटलं असेल समाजहिताचं असेल तर असं नाहीच आहे. दोघंही एकमेकाच्या संगनमताने समाजहिताचं काम करतायत. आणि मला असं वाटतं असं सरकार हे पाच वर्षासाठी नाही तरी वर्षानुवर्षे हवं, कारण हे सरकार समाजाच्या हिताचं तर आहेच आहे, परंतु धर्मरक्षणासाठी या या सरकारची आपल्याला फार गरज आहे. हे जर सरकार नसेल तर आपला बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही, आपल्या आया बहिणी सुरक्षित राहणार नाही. अरे यांचं सरकार नाही तरी सुद्धा तुम्ही बघा, मला तर अशा धमक्या आहेत की तुझा पत्ता दे, बघ कसं करतोय. मी तर पत्ता खुलेआम सांगते, अरे वारंवार सांगते, मी सांगवीमध्ये राहते, मी सांगवीमध्ये राहते. तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात ना, पोलीसही माझ्या विरोधात आहे सांगवीचे. हा हा ते पोलीस पण आहे ना शरद पवाराचे आहेत ते पण, त्याचे गाडगे आहे का तो शरद पवाराचा माणूस आहे. त्याच्यामुळे तुम्ही तो तर तुम्हाला माझा पार असा ऍड्रेस सांगेल की विचारायलाच नको, पार तंतोतंत तो तो तुम्हाला तर तुमच्याकडे हत्यार नसेल ना तर तो गाडगे हत्यार पण देईन तुम्हाला की उडवा त्या संगीता वानखेडेला म्हणून. त्यामुळं काहीच अडचण नाहीये. जायचं सांगवीच्या पोलीस स्टेशनमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये सांगवी पोलीस स्टेशन, तिथं जायचं, त्या गाडगेला म्हणायचं संगीता वानखेडेला मला उडवायचंय, तो म्हणून माझ्याकडे हत्यार पण घेऊन जा आणि उडव तिला. हा काय अडचण नाहीये, घाबरणारी संगीता वानखेडे नाही, एवढं लक्षात ठेवा. सो हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय तुमच्या समोर येईलच, तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.